येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. ऊस कडू की गोड, Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 30 नोव्हेंबर रोजी समजणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्यातील साखर कारखानदारांची ऊस दरासंदर्भातील महत्त्वाची बैठक जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी येत्या 30 नोव्हेंबर रोजी FRPसह अधिकचा दर जाहीर करण्याचं कारखानदारांनी आश्वासन दिल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. जिल्ह्यातील साखर कारखान्यांना गाळप सुरू होऊन 20 दिवस उलटूनही अद्याप ऊस दर जाहीर करण्यात आलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या पार्श्वभूमीवर 14 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात ही बैठक झाली. जे कारखानदार अनुपस्थित होते त्यांची बैठक सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी घेण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. Solapur सह राज्यातील 8 महानगरपालिकांमध्ये OBC महिला आणि सर्वसाधारण गटातील महिलांचं सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी पुन्हा काढलं जाणार आरक्षण. उद्या रविवारची सुट्टी असली तरीही नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरता येणार. सोमवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस. Solapur जिल्ह्यात सीना नदीच्या महापुरामुळे 12,500 हेक्टरवरील जमिनी खरडून गेल्या. त्यांना द्यावी लागणार 57 कोटी रुपयांची मदत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवला. Solapur जिल्ह्यातील 1,51,444 शेतकऱ्यांना अद्याप 177 कोटी रुपयांची मदत फार्मर ID नसल्यामुळे मिळाली नाही. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमेसाठी रविवारी प्रस्थान ठेवणार. 38 जिल्ह्यात जाऊन 15 जुलै रोजी ही पालखी पुन्हा अक्कलकोट नगरीत येणार.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
खर्डीत नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी पकडली 2 लाखांची अवैध दारू. पंढरपूर पोलिसांची कारवाई.
आळंदीमध्ये कार्तिकी एकादशी निमित्त वैष्णवांचा मेळा भरला. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराला आकर्षक फुलांची सजावट. संजीवन समाधीला अभिषेक आणि विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. तुळजापुरातील ड्रग्ज रॅकेटला राणा जगजित सिंह पाटील खत पाणी घालतात. खासदार ओमराजे निंबाळकर यांचा घणाघात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसींना कमी आरक्षण मिळालं. ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवडे यांचा इलेक्शन कमिशनवर आरोप. कोर्टात जाण्याचा दिला इशारा. पार्थ पवार जमीन घोटाळ्याची हायकोर्ट जजच्या अध्यक्षतेखाली चौकशी करा. काँग्रेस नेते वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहून केली मागणी.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
काँग्रेस मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढणार. मुंबईतील शिबिरात काँग्रेसचे Maharashtra प्रभारी रमेश चेन्निथाला यांनी केली घोषणा. बिहारमधील निवडणुकीचं मतदान महिलांनी हाती घेतलं होतं. प्रत्येक महिलेला 10,000 देणं ही लहान गोष्ट नाही. निवडणुका स्वच्छ आणि पारदर्शक पद्धतीनं झाल्या पाहिजेत, शरद पवार यांचं वक्तव्य. शरद पवारांच्या टीकेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, जो जीता वही सिकंदर, पराभव स्वीकारता आला पाहिजे. रणनीतिकार प्रशांत किशोर यांचा पक्ष बिहारमध्ये फेल. 238 जागा लढवल्या, मात्र एक जागा देखील आली नाही. बिहारच्या पराभवानंतर राहुल गांधींच्या उपस्थितीत दिल्लीत खरगेंच्या घरी बैठक. काँग्रेसनं म्हटलं, निवडणुकीत हेराफेरी झाली, 2 आठवड्यात पुरावे देऊ.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
अयोध्येतील राम मंदिर ध्वजारोहण समारंभ 25 नोव्हेंबर रोजी होणार. 24 नोव्हेंबर रात्रीपासून सामान्य भाविकांना रामलल्लाचं दर्शन राहणार बंद.
भाजप प्रणित एनडीएला बिहारमध्ये दणदणीत यश मिळाल्यामुळे Maharashtra तील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजप कार्यकर्त्यांना आलं हत्तीचं बळ. आता भाजप पश्चिम बंगालमध्ये ममता दिदींना करणार टार्गेट. मध्य रेल्वेनं सुरक्षा उपाययोजना केल्या कडक. कायद्याच्या विविध कलमांखाली 8184 गुन्हेगारांना अटक. 38.03 लाख रुपये दंड म्हणून वसूल. मोठा गाजावाजा करून राहुल गांधी यांनी 25 जिल्ह्यातून 1300 किलोमीटर प्रवास करत काढलेल्या वोटर यात्रेचा बिहार निवडणुकीत फारसा परिणाम नाही. काँग्रेसला मिळाल्या अवघ्या 6 जागा, गेल्यावेळी पेक्षा 13 जागा कमी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.